पितृपक्षाची कथा जर मनापासून ऐकली तर तुमच्या मृत पूर्वजांना मुक्ती मिळते. कित्येक जन्माचे पितृदोष समाप्त होऊन जातील. आणि या श्राद्ध पर्वाविषयी सुंदर अशी कर्णाची कथा प्रचलित आहे. आणि ही कथा जर मनापासून आपण ऐकली तर जन्मजन्माचे पितृदोष नष्ट होतात. तुमच्या मृत पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. तर सुंदर अशी कथा आपण नक्की ऐका. मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपल्या पूर्वजांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत आणि या श्राद्ध काळामध्ये आपली मुलं काय करतायत ते पाहण्यासाठी पितृदेव आपल्या घरी येतात हो, आपले पूर्वज, आणि पाहतात की आम्ही केलेले कष्ट आहे, त्या कष्टाची जाणीव आपल्या मुलांना आहे का नाही हे पाहण्यासाठी येतात. मित्रांनो, श्राद्ध म्हणजे श्रद्धा हो. तुमची जर श्रद्धा असेल आणि श्रद्धेनं तुम्ही जर तुमच्या पितरांना जर जेवू घातलं, अन्नाचा ठेवलेला घास तुमच्या पूर्वजापर्यंत नक्की पोचतो. परंतु ही कथा सांगण्याच्या अगोदर मित्रांनो, मी आपल्याला थोडक्यात सांगतो, अगदी कमी शब्दामध्ये, की जसं तुम्ही गुगल पे करता आणि काही सेकंदात पैसा समोरच्याला जाऊन पोचतो. ज्या नंबरावरती गुगल पे के त्याला गुगल पे केले त्याला काही सेकंदात. लक्षात घ्या, हे पन्नास वर्षापूर्वी जर तुम्हाला कोणी सांगितलं असतं तर तुम्ही हे शक्य नाही म्हटलं असतं. तर मित्रांनो, त्याच पद्धतीनं तुमच्या वाडवडिलांच्या नावानं तुम्ही जे तर्पण करता, अन्नदान करता, ते तुमच्या वाडवडिलापर्यंत नक्की पोचतो हो. कारण अध्यात्मापासून विज्ञान चालू झाले मित्रांनो, लक्षात ठेवा, पहिलं अध्यात्म आहे. तर सुंदर अशी कथा आपण नक्की ऐका आणि पहा. आणि याच कथेनुसार कर्णाच्या मृत्यूनंतर त्याचा आत्मा स्वर्गामध्ये पोचला आणि त्यावेळी भोजनाची वेळ झालेली होती आणि त्यावेळी भोजनाच्या ताटामध्ये इंद्रदेवानं सोनं दिलं हो. ताट बी सोन्याचं आणि अन्न बी सोन्याचं. कर्णाच्या आत्म्यानं ते पाहिलं आणि त्या आत्म्याला समजतच नव्हतं की हे कसं झालं. कर्णाच्या आत्म्यानं स्वर्गाच्या राजा इंद्रदेवाला विचारला प्रश्न, देवा, हे भोजनाचं स्थान आहे आणि या भोजनाच्या ताटामध्ये मला सोनं का दिलं? आणि त्यावेळी देवराज इंद्रानं म्हटलं की तू जिवंत असताना पितरांच्यासाठी काहीही केलं नाही, तू केवळ सोन्याचं दान केलं पितरांच्यासाठी, त्यांच्या नावानं तू जर अन्नदान केलं असतं तर आता तुला स्वर्गामध्ये अन्न मिळालं असतं. कारण ज्या वस्तू तू दान करतोच त्याच वस्तू तुला स्वर्गात मिळणार. तू जीवनभर सोन्याचं दान केलंस, पितराच्या नावानं तू अजिबात दान केलं नाहीस आणि त्यामुळे तुला स्वर्गात आता फक्त सोनंच भोजन म्हणून मिळालं. पूर्वजांच्यासाठी तू जर भोजन दान केलं असतं, त्यांचं स्मरण करून, तर स्वर्गात सुद्धा तुला आज प्राप्त भोजनच झालं असतं. आणि त्यावेळी तो कर्णाचा आत्मा त्या ठिकाणी म्हणाला, इंद्रदेवा, मला माझ्या पूर्वजांच्या विषयी काहीच माहीत नव्हतं आणि त्यामुळे मी पूर्वजांच्यासाठी भोजन दान करू शकलो नाही. आणि त्या ठिकाणी देवराज इंद्र म्हणाले, हे कर्णा, तुला आता चूक सुधारण्याची मी एक तुला संधी देतो. तू पृथ्वीवरती जा, सोळा दिवस तू निवास कर. आणि तो दिवस म्हणजे भाद्रपद महिना, आणि या भाद्रपद महिन्यातला शुक्ल पक्ष पौर्णिमा ते अश्विन मास कृष्ण पक्ष अमावस्यापर्यंत सोळा दिवस कर्णाला पृथ्वीवरती पाठवलं इंद्रदेवानं. आणि याच सोळा दिवसात आपल्या पूर्वजांची आठवण काढून ध्यान करून अन्नदान केलं, तर्पण पिंडदान केलं कर्णानं. आणि याच सोळा दिवसाला पितृपक्ष म्हटलं जाऊ लागलं पुढं. तर मित्रांनो, अशी ही सुंदर अशी कथा आहे. आता आपण दुसरी कथा ऐकणार आहोत, ती ध्यान देऊन नक्की ऐका आपण. तर मित्रांनो, या पृथ्वीतलावरती जोगे आणि भोगे हे दोन भाऊ राहत होते, परंतु हे वेगवेगळे राहत होते, वेगवेगळी घरं त्यांची होती. जोगे हा धनी होता, श्रीमंत होता आणि त्याचा दुसरा भाऊ भोगे निर्धन म्हणजे गरीब होता. परंतु दोघांचं एकमेकावरती प्रेम होतं. जोगेच्या पत्नीला धनाचा अहंकार होता आणि जी भोगेची पत्नी होती ती सरळ स्वभावाची, मोकळ्या मनाची होती आणि आपलं जीवन साध्या पद्धतीने ती व्यतीत करत होती. आता जवळ पितृपक्ष आला, भाद्रपद महिना आला आणि त्या ठिकाणी जोगेच्या पत्नीनं आपल्या पतीला सांगितलं, श्राद्ध करावं लागेल आपल्या सासऱ्याचं, पूर्वजांचं. तर जोगेला ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ वाटत होत्या आणि तो टाळाटाळ करत होता. परंतु जोगेची पत्नी त्या ठिकाणी म्हणाली, अहो आपण जर श्राद्ध नाही घातलं तर आपल्याला लोक नावं ठेवतील. परंतु ही जोगेची पत्नी फार चालाक होती. तिने ओळखलं की श्राद्धाच्या नावानं आपल्याला आता श्रीमंती दाखवण्याची एक संधी आली त्या ठिकाणी. आणि जोगेची पत्नी आपल्या पतीला म्हणाली, अहो तुम्हाला वाटतंय ना की मला श्राद्ध करताना स्वयंपाकाचा त्रास होईल, मला एकटीला उरकणार नाही, परंतु तुम्ही त्याची काळजी करू नका. मी भोगेच्या पत्नीला बोलून घेईल जावेला माझ्या, आणि ती मला मदत करेल. परंतु तुम्ही एकच काम करा की तुम्ही माझ्या माहेरी जा आणि सगळ्यांना तुम्ही आमंत्रण द्या, आम्ही इकडे तयारी करतो. जोगे आपल्या सासरवाडीला निघून गेला आमंत्रण सांगण्यासाठी आणि इकडे जोगेच्या पत्नीनं आपल्या जावेला म्हणजे भोगेच्या बायकोला बोलून घेतलं आणि सुंदर अशी स्वयंपाकाची तयार केली, अनेक पदार्थ तयार घरामध्ये केले. आणि त्या भोगेच्या पत्नीने सुद्धा अगदी इमानदाराने मदत केली हो, गरीब होती. सगळा स्वयंपाक तयार झाला, परंतु आपल्या जावेला ती थांब अशी म्हटली नाही की जीवन जातो, एवढी मेहनत केली, कष्ट केले.
भोगीची पत्नी फार गरीब होती, तिला सुद्धा घरी जाऊन आपल्या सासऱ्याचं श्राद्ध करायचं होतं. ती घरी निघून गेली. आता निघून गेल्यानंतर घरी बघा काही नाही. भोगेच्या पत्नीच्या घरी फार गरिबी, धनधान्य काही नव्हतं, खायलाच नव्हतं तर करायचं कुठून? आणि तिने फक्त घरामध्ये आपली आग पेटवली, काही केलं नाही. दुपारची वेळ झालेली होती आणि हे पित्र या पृथ्वी तलावरती आले. आता आल्यानंतर प्रथम मोठ्याच्या घरी जातात पित्र, लक्षात ठेवा. जोगे हा मोठा होता, जोगेच्या घरी पित्र गेली. जोगेच्या घरी पित्र गेल्यानंतर पाहतार तर काय, जोगेच्या सासरवाडीची मंडळी सगळी पंक्तीच्या पंक्ती जेवायला बसल्यात. जोगेच्या घरी पित्रांना काही ठेवलेलं नव्हतं. म्हणजे त्या ठिकाणी तर्पण पिंडदान काही केलेलं नव्हतं. अगदी मौज मजेत ही सगळी मंडळी खात होती. जोगीची पित्र त्या ठिकाणी नाराज झाली, त्यांना काहीच नाही ठेवलं ना. मग ती भोगेच्या घरी गेली, आपल्या दुसऱ्या मुलाच्या घरी गेली. दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी फक्त आग पेटवली होती, ती होती फक्त राख, काहीच नव्हतं. त्या पित्रांनी अक्षरशः ती राख चाटली आपल्या जिभेने आणि पित्र निघून नदीच्या काठाला गेली. नदीच्या काठाला गेल्यानंतर सगळे पित्र त्या ठिकाणी गोळा झालेली आणि सगळे पित्र आपापल्या घरची परिस्थिती सांगत होते की माझ्या मुलानं मला हे खायला बनवलंय. दुसरं पित्र सांगायचं की माझ्या मुलाने मला ते बनवलंय, माझ्या वंशजांनाही सांगू लागली. आणि त्या ठिकाणी जोगे भोगेच्या पित्रांनी सांगितलं, अहो आमच्या घरी तर माझा मोठ्या मुलाने तर मला का आई दिलं नाही हो, परंतु माझा धाकटा मुलगा भोगे, त्याच्या घरी काही नव्हतं, परंतु त्याने आग पेटवली होती आणि ती फक्त आम्ही राख खाल्ली हो. पित्र सांगू लागली, भोगेच्या घरी जर धनधान्य असतं तर नक्की त्याने आम्हाला काहीतरी चांगला स्वयंपाक आमच्यासाठी केला असता. आणि ही पित्र जी होती ना भोगेची आणि जोगेची, ही नाचू लागली जोरात आणि नाचून ती म्हणू लागली की भोगेचं घर धनधान्यानं भरून जावं, भोगेचं घर धनधान्यानं भरून जावं. आता इकडे भोगेच्या घरची जी मुलं होती, छोटी छोटी मुलं भोग्याची, भुकेनं व्याकुळ झालेली होती, खायला घरी काय नव्हतं. आई आम्हाला भूक लागली, आई आम्हाला भूक लागली. आईनं त्या ठिकाणी त्यांना शांत करण्यास सांगितलं, बाळांनो बाहेर जा, अंगणामध्ये एक कुंडी ठेवली आणि त्या कुंडीमध्ये तुम्हाला खायला आहे, तुम्ही वाटून खा. आता भोगीची मुलं गेली, लहान मुलं, आईनं सांगितल्याप्रमाणे कुंडी उघडली. अक्षरशः त्या कुंडीमध्ये धन भरलेलं होतं, सोनं भरलेलं होतं, माणिक मोती सगळं भरलेलं, ती कुंडीच भरलेली, चक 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 करत होती. भोगीची लहान मुलं घरात जाऊन सांगू लागली आपल्या आईला, आई कुंडीत तर खायला नाही परंतु सोनं नाणं भरलेलं आहे. भोगीची पत्नी त्या ठिकाणी आली आणि पाहिलं, हा सगळा चमत्कार पाहिला. मित्रांनो, हा सगळा चमत्कार होता पितरांचा होता, पितृदेवांचा. पितृदेव खुश झाले त्या ठिकाणी आणि सुंदर असा संसार त्यांचा भोगेचा पुढे चालू झाला. धनधान्य भरलं, परंतु भोगेच्या पत्नीला या ठिकाणी गर्व नाही आला. लक्षात घ्या, संपत्तीचा गर्व नाही आला. वर्ष निघून गेला आनंदात आणि पुढल्या वर्षी परत हा पित्राचा महिना आला. पित्राचा महिना आल्यानंतर भोगेच्या पत्नीनं छप्पन्न प्रकारचे भोग त्या ठिकाणी बनवले. आपल्या सासऱ्यांना, पूर्वजांना छप्पन्न प्रकारचे भोग. ब्राह्मण मंडळीला त्या ठिकाणी बोलवलं, तर्पण पिंडदान केलं अगदी मनापासून. ब्राह्मणांना दान दिलं, गरिबांना दान दिलं त्या ठिकाणी भोगीच्या पत्नीनं. आणि पित्र अगदी खुश झाली. आणि याच्याबरोबर भोगेच्या पत्नीनं श्राद्ध उत्तम प्रकारचं केलंय म्हणून या ठिकाणी जोगेच्या पत्नीने उत्तम प्रकारचं श्राद्ध केलं, जावेनं केलं म्हणून. आणि त्यामुळे दोन्ही हे जे कुटुंब आहे अगदी आनंदात राहू लागली आणि धनधान्यानी भरून गेली. तर मित्रांनो, अशा प्रकारे पितृदेवताची ताकद ही फार मोठी बघा. तर मित्रांनो, श्राद्ध या शब्दाचा अर्थ आहे श्रद्धा हो, श्रद्धेनं करायचं. आणि ज्या वेळेला आपण तर्पण करतो म्हणजेच दूध, तिल, कुशा, पुष्प, गंध हे आपण त्या ठिकाणी अर्पण करायचं असतं तर्पणाच्या माध्यमातून. मग तुमची पित्र खुश होतात. लक्षात घ्या, पितरांची ताकद फार मोठी की देवा पित्र जर नाखुश असतील तर देवाच्या भक्तीनाही त्रास कमी होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणून पितृदेव म्हटलं जातं. पितरांचा अधिकार फार मोठा आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, जीवनामध्ये आज जे आपण उभे आहोत ते आपल्या वाडवडिलांच्या आशीर्वादाने उभे आहोत. त्यांनी शिक्षण दिलं म्हणून आपण मोठे झालो आहोत. त्यांनी आपल्यासाठी धनसंपत्ती ठेवली, घर ठेवलं, जमीन ठेवलं, विहीर ठेवलं, म्हणजे अनेक गोष्टी काही ज्या करून ठेवल्यात. त्यांचे एक आभार मानण्याची, त्यांचा एक तो दिवस म्हणजे त्यांची आठवण काढण्याचा दिवस तो असतो. आणि त्या दिवशी त्यांची आपण आठवण काढली ना, आणि तर्पण पिंडदान जर केलं आपण त्या तिथीला, पितर आपली खुश होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. जीवनामधले आपल्या संकट दूर होतात. ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्ती होतो, ज्याला धन नाही त्याला धन मिळतं. ही पितृदेवाची ताकद ही लक्षात ठेवा. ज्या वेळेला हा पित्राचा आठवडा चालू होतो, सोळा दिवस पित्रांचे असतात, पौर्णिमा ते अमावस्या भाद्रपदची. तर आपली ज्या वडील वाडवडिलांची जी तिथी आहे त्या तिथीला आपण हे कार्य करायचं बघा. आता आपल्याला तिथीच माहीत नाही. काही लोक असं म्हणतात शहरामध्ये राहणारे आम्हाला तिथी माहीत नाही, पण लक्षात ठेवा, सर्व पितृ अमावस्या सर्व पितृ अमावस्या दिवशी आपण तर्पण आणि पिंडदान नक्की करा. गाईला घास द्या, पाण्यामध्ये घास टाका, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण दान करा. वस्त्रदान जर केलं आपण तर आपल्या पितरांना वस्त्र मिळतात. ज्या पद्धतीने आपली परिस्थिती त्या पद्धतीने आपण दान करा आणि विश्वास ठेवा. काय अशी बी लोक आहेत या समाजामध्ये की म्हणताला आमच्या वाडवडिलांनी काहीच करून ठेवलं ना, आम्ही का करू? अहो लक्षात ठेवा, तुम्हाला जन्म दिला आणि मोठं केलं हे सगळ्यात फार मोठं त्यांनी करून ठेवले तुमच्यासाठी.
आज जे आपण उभे आहोत आपल्या वाडवडिलांच्यामुळे उभे आहेत, लक्षात ठेवा. अहो विचार करा, प्रभू रामचंद्रांनी पितृ घातली होती. प्रभू रामचंद्रांनी, भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णूचा अवतार, लक्षात घ्या, प्रभू रामचंद्रांनी पितृ घातली होती, तर्पण पिंडदान केलं होतं, भगवान विष्णूचा अवतार. तर मित्रांनो लक्षात घ्या, अध्यात्म आधी आणि अध्यात्मातूनच विज्ञान तयार झाले. मी पहिल्या जुडा आपल्याला सांगितलं होतं की गुगल पेनं पैसे एका मिनिटात काही सेकंदात समोरच्यापर्यंत पोचतात. तसंच मित्रांनो, तुम्ही जे तर्पण करताय, तुम्ही जे पिंडदान करताय, त्या क्षणी ते तुमच्या पितरांना मिळतं, तुमच्या पूर्वजांना. हे तितकंच खरं आहे. त्यामुळे विश्वास ठेवा आणि येणारा जो सोळा दिवसाचा हा पितृकाळ आहे त्या काळामध्ये आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून आपण तर्पण आणि पिंडदान नक्की करा. तर मित्रांनो, पितरांचा त्रास असा असतो तो कोणालाही कळत नाही. काय अशा घटना असतात, काही आजार असे होतात की डॉक्टरला बी ते कळत नाहीत. त्यावेळेला नक्की समजून जायचं की तुम्हाला पितराचा त्रास आहे. तर सुंदर अशी जर माहिती आवडली असेल ना तर पितृदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.